रामायणामध्ये एक खूप सुंदर असा एक गोड प्रसंग आहे. वनवासाला हे तिघजण गेलेले होते, रामचंद्र प्रभू, सीतामाता आणि लक्ष्मण. आश्रमाला भेट देत देत चालले होते. भरताची भेट झाल्यानंतर गावातली लोक खूप येतात, राजधानीतले लोक खूप येतात, म्हणून त्यांनी स्थान बदल केला आणि दंडकारण्यात जायचं ठरलं. कुठं अयोध्या आणि कुठं नाशिक, सान्निध्य बघा तुम्ही, हा पायी प्रवास. भयानक जंतू, नरभक्षक राक्षस असं त्या काळातलं वातावरण आणि राक्षसाच्या हक्काचं जंगल म्हणजे दंडकारण्य. नाही कळालं अजून? महाराष्ट्राला रामायणामध्ये दंडकारण्य म्हणतात. इथे वाईट शिकवायची गरज पडत नाही, जन्मजात माणूस राक्षस असतो. वाईटाचं ट्रेनिंग द्यायची गरजच नाही आहे, त्याला चांगलं शिकवण्याकरता ट्रेनिंग द्यावी लागते, प्रशिक्षण द्यावं लागतं त्याला. कारण की या मातीचा गुणधर्मच असा आहे, वाईट लवकर तयार होतो मनुष्य. आणि मी सांगितलं पाहिजे तुम्हाला याच्यावर जास्त असं काही आवश्यकता नाही त्याची. आणि मग चित्रकूट पर्वत सोडल्यानंतर पुढं आल्यानंतर अत्री ऋषींचा आश्रम लागतो. अत्री न त्रिविद्यते यस्मिन, तीन म्हणजे तीन गुण, तीन दोष, काम, क्रोध, लोभ किंवा सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, ज्याच्यामध्ये नाही ते अत्री. आणि त्यांच्या पत्नीचं नाव खूप गोड आहे, अनुसूया. असूया शब्दाचा अर्थ मनामध्ये द्वेष असणं, कसक असणं, जल जलशी असणं, त्याचं नाव आहे असूया. आणि जलसी जिच्यातून गेलेली आहे तिचं नाव आहे अनसूया. द्वेषरहित जीवन जगणारी पृथ्वीवरची सर्वश्रेष्ठ पतिव्रता, थकलेली आहे, वृद्ध झालेली आहे. खूप गोड असं वाल्मिकी रामायणामध्ये वर्णन केलेलं आहे. चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या आहेत, केस पांढरी झालेली आहेत, कृश झालेली आहेत, आश्रमात बसलेली आहेत. आणि त्या आश्रमात जेव्हा रामचंद्र प्रभू जातात, दर्शन घेतात अत्री ऋषीचं. अत्री ऋषी फार सुंदर बोलतात, माझ्या आश्रमात तुम्ही आलात, मी तुमचं स्वागत करतो. माझी एक पत्नी आहे, मागे दहा वर्ष सलग दुष्काळ पडलेला होता, वनस्पती नष्ट झाल्या होत्या. आपल्या तपश्चर्येनं, आपल्या मेहनतीनं त्या वनस्पती पुनर्जीवित करणारी माझी अशी आवडती पत्नी आहेत अनुसूया. माझी अशी इच्छा आहे की सीतेनं त्यांना भेट द्यावी. किती शब्द आहेत बघा ना, मुलीसारखी सीता, पण ही बोलण्यातली भा इथे प्रेम आहे, इथे आनंद आहे. आरतुर बोलण्यामध्ये, एकमेकाला खाली लेखण्यामध्ये आनंद नसतो. माझी इच्छा आहे की सीतेनं अनुसूयेला जाऊन भेट द्यावी.
सीता पाया पडते, रामचंद्र प्रभू आज्ञा करतात. अनुसूयाच्या भेटीत जी अनुसया, ज्ञानोबारायांनी एका शब्दात वर्णन केलेले आहे, पतिव्रते आले वार्धक्य जैसे. गोड जीवन, भक्ती पिकली ना मग गोडवा तयार होतो. पिकली पाहिजे भक्ती, मग गोडवा तयार होतो. वैराग्य पिकलं की मग सुगंध येतो. ज्ञान पिकलं की मग शब्द गोड वाटतात. लहान मुलं सुद्धा खूप चांगले बोलतात, पण ते पिकलेलं नसतं म्हणून ऐकू वाटत नाही. जसं जसं ज्ञान पिकेल तसं तसं ते मधुर वाटतं. तपश्चर्या पिकलेली म्हणजे अनुसया, पतिव्रता. जाऊन सीता नमस्कार करते आणि सीतेकडे पाहिल्यानंतर अनुसयाला फार आनंद होतो. बस बस बस, बरं झालं तू आलीस. उपासना कशाला म्हणतात? बसवलं शेजारी. अनुसया बोलायला लागली, सीते फार चांगलं केलंस तू, तू फार भाग्यवान आहेस, सौभाग्यवान आहेस तू. पतीकडे काही नाही आहे, पती वनवासाला निघालेला आहे, तुझं माहेर श्रीमंत आहेत, भाऊबंद श्रीमंत आहेत, सासर श्रीमंत आहेत, नवऱ्याला वनवासात सोडून तू त्या उपभोग घेण्यासाठी न माहेरी गेलीस न सासरी राहिलीस, तू नवऱ्याबरोबर आली, मला फार आवडलीस तू. की या जगामध्ये पतीच एक अशी वस्तू आहे की जी हक्काची आहेत आणि त्याला प्रेम द्यावं, त्याची सेवा करावी, तो आपल्यासाठी बाहेर जातो. हे अनुसयाचे वाक्य बरं, आत्ताच्या स्त्रियांना आवडेल असं मला वाटत नाही. हे मी सात हजार वर्षापूर्वीचं बोलतोय. आणि तो जो परिश्रम करतो तो आपल्या घरासाठी करतो, त्याच्या अनुकूल वागणं, त्याला प्रेम देणं, सुखदुःखामध्ये डोंगरासारखं त्याच्या पाठीमागं उभं राहणं हे कर्तव्य आहे. म्हणून तू वनवासात आली, सगळा मान सोडून, धन सोडून, ऐश्वर सोडून खूप चांगलं केलंस तू, मला आवडलीस तू, बस माझ्याजवळ. अशी स्तुती केल्यानंतर सामान्य बाई थोडीशी फुगली असती, जरा बरं वाटलं असतं. आणि ती वृद्ध झालेली पतिव्रता तिचं दर्शन घेऊन सांगते, माते तुमच्या तोंडातून जे हे वाक्य येतात की पतीची सेवा करायला पाहिजेत, श्रेष्ठ असतो, सतत पाठीमागे उभा राहायला पाहिजेत, तुमच्यासारख्या स्त्रिया या जगामध्ये आहेत त्या अशाच बोलतात, हीच मला अपेक्षा आहे, हीच माझी भावना आहे, हीच माझी इच्छा आहे आणि तुम्ही त्याच बोललात. पण मी तुम्हाला सांगून ठेवते, माझ्या आईने मला शिकवलेलं आहे पतीची सेवा करायला, माझ्या सासूने मला सांगितलेले आहे पतीची सेवा करायला, आणि मी सुद्धा शास्त्र वचनातून ऐकलेले आहेत. सीता सांगते बरं का की पती सेवे अतिरिक्त कुठलंही व्रत, कुठलीही तपश्चर्या करण्याचा अधिकार स्त्रियांना नाही, कोणाच्याही मागे लागण्याचा अधिकार नाही, कोणत्याही महाराजाकडे नाही, कोणत्या देवतेकडे नाही.
घर असेल तरच तुम्ही जगू शकता, ते तुमचं संरक्षण आहे. म्हणून घर सांभाळणं, घरातले सांभाळणं ही स्त्रियांची सगळ्यात मोठी पतिव्रता आहे. देव घरी येऊन भेट देतो, त्यांना देवाकडे जायची गरज नाही. हे सीतेचे वाक्य आहे, हे वैशिष्ट्य आहे सीतेचं. आणि तुम्ही पतिव्रता आहात, तुमच्या मुखातून हे शब्द येतात. असे शब्द ऐकले महाराज अनुसयाने आणि असं जवळ घेतलं, हात फिरवला डोक्यावरून. सीते, मला वाटलं तुला काही गरज असेल शब्दांची, पण तू हुशार आहेस, बोलतेस त्याप्रमाणे वागतेस. मी प्रसन्न झाले तुझ्यावर. मी तपश्चर्या केलेली आहे, ईश्वराला प्रसन्न केलेलं आहे. माग, कोणतंही वरदान पाहिजे असेल तर माग, मी तुला देते. काही मागितलं नाही महाराज सीतेने. तुमची भेट झाली, श्रेष्ठ व्यक्तींची भेट झाली, हेच माझं परमभाग्य आहे. तुमच्याकडून मला काहीही नको. या बोलण्यावर जास्त प्रसन्न झाले. अनुसया म्हणले, तुझी निर्लोभिता मला आवडली. स्त्रियांमध्ये लोभ फार असतो. माग म्हणल्यानंतर एखाद्याने काहीही मागितलं असतं, पण तुझा निर्लोभ पाहून, वृत्ती पाहून मला आनंद झाला. तू न मागता मी तुला देते. एका पतिव्रतेनं दुसऱ्या पतिव्रतेला दिलेलं दान आहे. दिव्य असे वस्त्र होते तिच्याकडे, ज्याला आपण पाहुणे आल्यानंतर साडी देऊन परत पाठवतो ना, ही अनुसयाने सुरू केलेली प्रथा आहे. कुंकू लावून पाठवणं, साडी देऊन पाठवणं. सीता अनुसयाकडे आलेली होती आणि ती अनुसया दिव्य वस्त्र देते, अनुलेप देते, कुंकू देते आणि सांगते, लक्षात ठेव, हे कधीही मळणारे नाहीत कपडे. तू वनवासामध्ये आहेस, क-, अचानकपणे अनेक संकट येऊ शकतात, सौंदर्य प्रसाधनं तुला मिळू शकत नाहीत, पण ह्या कुंकवाच्या करंड्यातलं सिंदूर, कुंकू कधी संपणार नाहीत, हे कपडे कधी घाण होणार नाहीत आणि हे आभूषण कधी मळणार नाहीत. जोपर्यंत तुझं मन चांगलं आहे तोपर्यंत ह्या कपड्यावर, ह्या वस्त्रावर कुठलाही डाग लागणार नाहीत. हे माझ्यातर्फे मी तुला देते. आणि आपल्याला आठवत असेल, ज्यावेळेस सीतेचं अपहरण होतं, रस्त्यात जे आभूषण टाकले जातात ते अनुसयाने दिलेले आभूषण आहेत. कारण की वनवासात निघत असताना सगळे आभूषण ठेवून वल्कल धारण करून रामचंद्र प्रभू आणि सीता निघालेली आहेत. तर शंका निर्माण होऊ शकते की आभूषण आले कुठून? हे अनुसयाने दिलेले आभूषण आहेत.
आणि मग दोन्ही बोलतात एकमेकांना, समाधान वाटतं. वेळ होते आणि सांगते, जा वेळ झाली, पतीची सेवा कर, माझीही चिंतनाची वेळ झालेली आहे. दोन सज्जन श्रेष्ठ व्यक्ती एकत्र आल्यात ना, त्याचा आशीर्वाद मिळतो, चिंतन मिळतं आणि हिचं नाव आहे उपासना. रामचंद्राबरोबर चालणं हे कर्म आहे आणि त्यांच्या मनानुरूप वागणं ही उपासना आहे. ज्ञानोबारायांनी खूप सुंदर अशी ज्ञानेश्वरीमध्ये ओवी लिहिलेली आहे. पतीची या मता अनुसरोणी पतिव्रता अनायासे आत्महिता भेटेची गा. काही गरज पडत नाही ज्ञानोबाराय म्हणतात स्त्रियांना परमार्थ करण्याची. घरामध्ये समाधान तिने ठेवलं कायमस्वरूपी, अनायासे आत्म सगळे रिद्धिसिद्धी प्राप्त होते, सगळे आशीर्वाद त्यांना प्राप्त होतात. म्हणून हे संस्कार आहेत. शिवाजी महाराजांचे संस्कार पहा, आईने दिलेले संस्कार आहेत. ज्ञानोबारायांचे संस्कार आईने दिलेले संस्कार आहेत. जगातले जेवढे महापुरुष जन्माला आलेले आहेत सगळे घरातले संस्काराने जन्माला आलेले आहेत. आपल्या घरात महान पुरुष निर्माण का होत नाहीत? कारण आपले संस्कारच नाहीत. मुलगा जर बोलायला लागला, गल्ली बोला बोळातले संस्कार असतात, खाटकीन तो शिव्या देऊन बसतो. आणि मुलाने शिवी दिली की आईचं हृदय भरून येतं, माझा मुलगा बोलायला लागला. शिवी दिली आणि आईला बरं वाटलं, उद्या दोन शिव्या देतो, नंतर मारायला सुरुवात करतो, तसं तसं आईचं हृदय भरून येतं, माझं मुलगा फार ऍक्टिव्ह आहे. आणि काही दिवसांनी आई बापालाच मारतं तेव्हा अशी माणसं आमच्याकडे येतात, पोरगं फार बिघडलं. म्हणजे कुणी बिघडवलं बाई? मांडीवर आल्यापासून तुमच्या सानिध्यामध्ये आहे, तुमचे बिघडलेले संस्कार आहेत म्हणून तुमची पिढी तुम्ही बिघडवली. साधू संतापासून लांब ठेवलं, संस्कारी लोकांपासून लांब ठेवलं, मोठ्या माणसापासून लांब ठेवलं, सतत निंदा त्या घरामध्ये. कसला देव, कसला धर्म, कसले संत. आणि त्या मुलामध्ये ते संस्कार बसत गेले, तो हळूहळू दारुड्या होत गेला, व्यसनी होत गेला, घराला आग लावणारा तयार झाला तो. राजघराण्यातले संस्कार, श्रीमंताचे संस्कार अभ्यास करून मग ही उपासना आहे घरातली.